नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळी दुकानावर आलो होतो. तर दुकानात शटरजवळ मला एक छोटासा साप दिसला. तर खूप घाबरून गेलो होतो, पण जवळच्या मित्राला कॉल केला. आता सकाळी सकाळी दुकानाजवळ आलो होतो आणि दुकानाचं शटरवर करायच्या टायमालाच मला एक छोटासा साप दिसला. तर तुम्ही पाहू शकता, मी थोडा घाबरून गेलो होतो, पण मग हिंमत केली, त्याला बाटलीमध्ये घातलं आहे. आता बाहेर तिकडे ऑर्डर चाललेलं होतं, त्याला सुरक्षित जागेवर एका पडकामध्ये सोडून देतो, हे झाकण काढून. तर तुम्ही पण जर तुम्हाला कुठं साप दिसला तर जवळील सर्पमित्राला कॉल करा, मारून टाकू नका त्याला. धन्यवाद. हे बघा, पाहू शकता तुम्ही साप. आपण दुकानापाशी साप धरला होता. हे इकडे आण. दुकानाजवळ आपण साप धरला होता, तो आपण आता इथे सुरक्षित जागेवर सोडू राहिलो. तर तुम्हाला कुठं साप वगैरे दिसला तर त्याला मारू नका, असं सुरक्षित जागेवर कॉल करा किंवा जवळील सर्पमित्राला कॉल करा. ते बघा, आपण त्याला सुरक्षित जागेवर सोडू राहिलो. ते बघा, ओके, तिकडे पाहणार, इकडं तिकडे पाहणार तुम्ही कोणी. तुम्ही इकडे या. इकडे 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 या. ओके, पळाला.